नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आमचा आज भुईमुग काढायला चालू केलेला आहे बघा, आणि शेंगा पण छान टपोरी अशा आहेत. हा धनलक्ष्मी हे बियाणं आहे, ह्या बियाणाच्या आम्ही भुईमुग केलेला आहे आणि धनलक्ष्मीला शेंगाही चांगल्या आहेत बघा, बऱ्यापैकी आहेत, जास्तही नाहीत आणि कमीही नाहीत. का तर आम्ही त्या प्रमाणात त्याला म्हणजे त्याचं संगोपन व्यवस्थित असं झालेलं नसावं, त्यामुळे त्याला काही शेंगा जास्त करून लागलेल्या नाहीत, पण आपल्या बऱ्यापैकी लागल्यात. मग आपल्या कष्टानुसार आपल्याला फळ आपलं बऱ्यापैकी मिळाले असं काय आपण म्हणू शकतो. तर ह्या शेंगा आहेत बघा, टपोऱ्या अशा शेंगा आहेत आणि शेंगा पण चांगल्या दिसतात, बी पण आत टच असं भरलेलं आहे. आणि आमच्याकडं काय म्हणतात माहीत आहे का, आमच्याकडं भुईमुगाला म्हणजे शेंगदाण्याला गरिबाचं बदाम असं ह्याचं नाव आहे बघा. का तर आपण शेंगा आमच्याकडं गावाकडं भरपूर प्रमाणात खायला असतात. बदाम बिदाम आपण खातो ना, त्यापेक्षा शेंगा आमच्याकडं भरपूर प्रमाणात मुलंसुद्धा खातात, म्हणून त्याला आमच्याकडं गरिबाचं बदाम असं म्हटलं जातं. मग हे गरिबाचं बदाम हे कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा हा का. आणि हा आहे हा चवाळा आहे, ह्यात आम्ही भुईमुग दीड महिन्याचा झाल्यानंतर आम्ही ह्यात चवाळा टोकला होता. मग आता त्याला फुलं लागलेत पण आणि पसरलाही. आता भुईमुग काढल्यानंतर बाकी दुसरं पीक करेपर्यंत आपला चवाळा हा मोठा झालेला आहे बघा, बघू शकता. आणि बी बघा, भुईमुगातलं बी टपोरं असं आहे. ह्या बघा शेंगा अशा भुईमुगाच्या ढाळ्याला लागलेल्या आहेत, उगवायला लागले. पण ते उन्हाळी पाऊस पडत होता आणि उन्हाळी पाऊस पडत असल्यामुळं शेताला घात नव्हती, भुईमुगाचं ढाळ असं उपटायला येत नव्हता ना, त्यामुळं भुईमुग काढायला लेट झाला. आणि लेट झाल्यामुळं त्या शेंगा खाली गरायला लागल्यात, म्हणजे गरायला म्हणजे तुटायला लागल्यात आणि असं ढाळ्यालाही शेंगा उगवायला लागल्यात बघा तुम्ही. पण शेंगा काढायला कधी आहे म्हणजे कशा आलेत हे आपण कधी समजतो माहीत, म्हणजे आपल्याला कधी समजतं माहीत आहे का, ज्या वेळेला आपण शेंग फोडल्यानंतर त्याच्या आतला टलपार जी काळसर असं पडतं ना, त्यावेळेला आपण तो भुईमुग काढायला आला असं समजतो आणि मग आपण भुईमुग काढायला चालू केलेला आहे बघा. video कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन video पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.